वडिलांकडे नेतो असं सांगून एका अल्पवयीन मुलीवर उसाच्या शेतात नेऊन अत्याचार केले. ही घटना रविवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास दर्याचे वडगाव परिसरात घडली. करवीर पोलिसांनी रविवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास संशयित विकास कांबळेला ताब्यात घेतलं. त्याला इस्पुर्ली पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. नराधम विकास कांबळेला न्यायालयानं 6 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. करवीर तालुक्यातील पाचगाव इथल्या शिवनेरी नगर परिसरात विकास कांबळे हा कुटुंबियांसह राहतो. मद्यपी विकासची पत्नी काही महिन्यांपूर्वी त्याला वैतागून घर सोडून गेली आहे. रविवारी विकास राहत असलेल्या गल्लीतील एका व्यक्तीचा विवाह सोहळा होता. त्यासाठी गल्लीतील सर्वच कुटुंब लग्न समारंभासाठी गेले होते. एका कुटुंबातील 11 वर्षाच्या मुलीला विकास कांबळेनं गाठलं. तिला तंबाखूची पुडी आणायला सांगितलं. त्यानंतर खायला देतो असं सांगून तिला गाडीवरून घेऊन जाऊ लागला. पण त्या मुलीनं विकासपासून पळ काढला. त्यानंतर विकास कांबळे गल्लीतील दुसऱ्या घरात गेला. त्या घरातील एका 7 वर्षाच्या मुलीला त्यानं वडिलांकडे घेऊन जातो असं सांगून आपल्यासोबत घेतलं. मुलीला दुचाकीवरून घेऊन तो कात्यायनी गिरगाव रोडवर गेला. तिथल्या एका उसाच्या शेतात नेऊन त्यानं त्या बालिकेवर अत्याचार केला. या घटनेमुळे ती मुलगी भेदरली आणि रडू लागली. विकास कांबळेनं त्या मुलीच्या तोंडात बोळा घालून मारहाण करून ठार मारण्याची भीती घातली. त्यानंतर विकास कांबळेनं त्या मुलीला वडिलांकडे सोपवलं आणि त्यानं पळ काढला. त्यानंतर मुलीवर अतिप्रसंग झाल्याचं उघड झालं. दरम्यान करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासाहेब सरवदे, गुन्हे शोध पथकातील विजय तळसकर, रणजित पाटील तसंच इस्पुर्ली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मुदस्सर शेख यांनी संशयित विकास कांबळेचा शोध सुरू केला. रविवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास पुणे बेंगलोर महामार्गावर एका बांधकामाजवळ दुचाकी आढळली. तिथल्याच वाळूच्या ढिगाऱ्यावर झोपलेल्या विकास कांबळेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानं गुन्ह्याची कबुली दिली असून न्यायालयानं नराधम विकास कांबळेला 6 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.